नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण DCC bank भरती 2024-25 या हेतूने अतिशय महत्त्वाचे संगणक या विषयावरील प्रश्न उत्तर या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. संगणक या विषयावरती ऑलरेडी आपण आपल्या चॅनलवरती 3 ते 4 व्हिडिओ टाकलेले आहेत मित्रांनो, आणि त्यामध्ये भरपूर प्रश्न आपण बघितलेले आहेत. आणि ॲज it is आता जे पेपर होत आहेत मित्रांनो सातारा या जिल्ह्याचे, त्याच्यामध्ये आतापर्यंत 7 ते 8 प्रश्न as it is copy paste आलेले आहेत मित्रांनो. तर त्याच हेतूने आपण ही सिरीज पुढे कंटिन्यू करत आहोत. जेवढे पण महत्त्वाचे संगणक या विषयावरती प्रश्न उत्तर असतील ते या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर चला जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत. पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे, इंटरनेट हे टिंबटिंब आहे. पर्याय आपल्याला दिले तर सर्वात मोठे जागतिक नेटवर्क, दुसरा पर्याय दिलेला आहे संगणकाचा एक प्रकार, त्यानंतर पुढील पर्याय दिलेला आहे सॉफ्टवेअरचे नाव आणि यापैकी कोणतेही नाही, अशा प्रकारचे वेगवेगळे पर्याय दिलेले आहेत. तर इंटरनेट हे सर्वात मोठे जगातील नेटवर्क आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढील 2 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, इथे आपल्याला फुल फॉर्म सांगायचा मित्रांनो. फुल फॉर्म वरती प्रत्येक पेपरमध्ये आपल्याला 1 ते 2 प्रश्न विचारले जातात संगणक या टॉपिक वरती, त्यामुळे फुल फॉर्म तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचे असणार आहे. आणि आपण आपल्या नोट्समध्ये जवळपास जेवढे पण फुल फॉर्म महत्त्वाचे आहेत ते सर्व ॲज it is इथे तुम्हाला दिलेले बघण्यासाठी भेटतील. आता नोट्स बद्दल माहिती पुढे आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर बघा इथं आपल्याला बघा CD ROM चा फुल फॉर्म विचारला आहे. ठीक आहे, तर CD ROM जर म्हटलं तर आपल्याला फुल फॉर्म सांगता येईल computer disk read only memory, हे आपल्याला या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर सांगता येईल. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 4 या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढील आपल्याला 3 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, WAN म्हणजे काय, म्हणजे इथे देखील आपल्याला फुल फॉर्म विचारलाय मित्रांनो. तर याचा आपल्याला सांगता येईल इथं बघा हे होईल का, इथं हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे, वाईड एरिया नेटवर्क. ठीक आहे, आपल्या प्रश्नाचं ऑप्शन 1 हे उत्तर असणार आहे. हे देखील नसणार आहे, हे देखील नसणार आहे आणि हे देखील नसणार आहे. ठीक आहे, व्यवस्थित स्पेलिंग वगैरे बघून घ्या, कारण स्पेलिंग मिस्टेक जर झाली तर तिथेच तुमचा इथं प्रश्न चुकून जातो. ठीक आहे, बघा पुढील आपल्याला 4 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, ब्रॉडबँड कम्युनिकेशनसाठी खालीलपैकी कोणते चॅनल वापरले जाते. तर यासाठी आपल्याला पर्याय दिलेले आहेत बघा, फायबर ऑप्टिक केबल, त्यानंतर सॅटेलाइट, मायक्रोवेव्ह आणि त्यानंतर वरीलपैकी सर्व, अशा प्रकारचे 4 पर्याय दिलेले आहेत. तर या प्रश्नाचं आपलं इथे योग्य उत्तर असणार आहे वरीलपैकी सर्व, म्हणजेच ऑप्शन ड हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. कारण ब्रॉडबँड कम्युनिकेशन जर याचा विचार केला तर फायबर ऑप्टिक केबलची देखील गरज पडते, सॅटेलाइट आणि मायक्रोवेव्हची देखील गरज पडते. ठीक आहे, तर हे चॅनल वापरले जाते हे असं म्हणायला हरकत नाही, म्हणजेच वरीलपैकी सर्व ऑप्शन ड हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे.
पुढील आपल्याला प्रश्न दिलेला आहे, खालीलपैकी कोणते ट्रान्समिशनचे माध्यम नाही. ठीक आहे, आता इथं ट्रान्समिशनचे माध्यम नाही अशा प्रकारचं इथं म्हटलेलं आहे. इथे मॉडेम दिले, त्यानंतर मायक्रोवेव्ह दिले आणि त्यानंतर पुढे आपल्याला दिले टेलिफोन वायर आणि फायबर ऑप्टिक केबल. ठीक आहे, अशा प्रकारचे आपल्याला वेगवेगळे पर्याय दिलेले आहेत. तर इथं मॉडेम जे आहे हे आपल्याला सांगता येईल ट्रान्समिशनचे माध्यम नाही. ठीक आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ए हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. बाकीचे जर म्हटलं तर ट्रान्समिशनचे माध्यम आहेत मित्रांनो, परंतु मॉडेम हे नाहीये म्हणून ऑप्शन अ हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. चला पुढील प्रश्न आता आपण बघत आहोत. पुढील 6 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, दोन संगणकांमध्ये कम्युनिकेशन होण्यासाठी खालीलपैकी कशाची आवश्यकता असते. म्हणजेच इथं दोन वेगवेगळे संगणक असेल, याच्यामध्ये कम्युनिकेशन करण्यासाठी किंवा होण्यासाठी खालीलपैकी कशाची आवश्यकता असते. तर यामध्ये प्रोटोकॉलचं ऑप्शन दिले, त्यानंतर कम्युनिकेशन सॉफ्टवेअर, कम्युनिकेशन माध्यम अशा प्रकारचे आणि वरीलपैकी सर्व. तर दोन संगणकांमध्ये जर विचार केला तर कम्युनिकेशन करण्यासाठी प्रोटोकॉलची देखील गरज पडते, कम्युनिकेशन सॉफ्टवेअरची देखील गरज पडते आणि एखादं दुसरं कम्युनिकेशनचं जे माध्यम असेल त्याची देखील गरज पडत असते. म्हणजेच वरीलपैकी सर्व, म्हणजेच ऑप्शन ड हे प्रश्नाचं इथे आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढील आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, डेटाची देवाणघेवाण करण्यासाठी फायबर ऑप्टिक केबलचा वापर करतात, कारण आपल्याला विचारले. ठीक आहे, कारण या केबल्स कशा असतात त्यांचं जर म्हटलं तर उद्दिष्ट काय त्याच्याविषयी माहिती इथं आपल्याला विचारलेली आहे. तर इथे पहिले जर म्हटलं तर कारण दिलेलं आहे अधिक कार्यक्षम असतात, हे बरोबर आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर डेटा अधिक वेगाने वाहतात, हे देखील बरोबर आहे. अडथळे कमी करतात, हे देखील बरोबर आहे. म्हणजेच वरीलपैकी सर्व ऑप्शन ड हे प्रश्नाचं इथे आपलं योग्य उत्तर होत आहे. पुढील बघा आपल्याला पुढील प्रश्न काय दिलेला आहे, दळणवळण आणि दूरसंचार यांसाठी सर्वात वेगवान व प्रगत तंत्रज्ञान खालीलपैकी कोणते. ठीक आहे, अशा प्रकारचा आपल्याला प्रश्न दिलेला आहे. तर यामध्ये जर विचार केला तर आपल्याला पर्याय दिलेत प्रोटोकॉल, त्यानंतर मोबाईल आणि त्यासोबत वायरलेस टेलिफोन, त्यानंतर पुढे आपल्याला दिले सॉफ्टवेअर आणि पुढे आपल्याला दिले मायक्रोसॉफ्ट. ठीक आहे, अशा प्रकारचे वेगवेगळे आपल्याला पर्याय दिलेले आहेत. तर दळणवळण आणि त्यासोबत दूरसंचारणासाठी जर विचार केला तर सर्वात वेगवान व प्रगत तंत्रज्ञानाचा जर विचार केला तर ऑप्शन क्रमांक ब हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. मोबाईल किंवा वायरलेस टेलिफोन हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढील आपल्याला 9 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, संदेशाचे वहन करणाऱ्या माध्यमास टिंबटिंब असे म्हणतात. यामध्ये आपल्याला वेगवेगळे पर्याय दिलेले आहेत. त्यामध्ये प्रोटोकॉल आहे, communication channel, gateway, send and receive device अशा प्रकारचे वेगवेगळे पर्याय दिलेले आहेत. तर संदेशाचे वहन करणाऱ्या माध्यमास कम्युनिकेशन चॅनल म्हणतात अशा प्रकारचं आपल्याला इथं सांगता येईल. म्हणजेच ऑप्शन ब हे प्रश्नाचं आपलं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढील आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, खालीलपैकी कोणते साधन डेटाचे अधिक वेगाने वहन करते. तर यामध्ये आपल्याला वेगवेगळे ऑप्शन दिलेले आहेत.
तर 10 नंबरच्या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर काय असणार आहे, हे होईल का नाही, ठीक आहे. त्यानंतर इथं जर म्हटलं तर हे देखील होणार नाही, वायर केबल, त्यानंतर मोबाईल, त्यानंतर आपल्याला म्हटलेलं आहे फायबर ऑप्टिक केबल, ठीक आहे. तर हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. ऑप्शन क्रमांक ड हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे, फायबर ऑप्टिक केबल, ठीक आहे. तर बघा अशा प्रकारचे 10 प्रश्न आपण बघितले. आता पुढील आपण 11 नंबरचा प्रश्न बघत आहोत. 11 नंबरचा प्रश्न दिलेला आहे, प्रकाश लहरींचा उपयोग करून टिंबटिंब या केबल मार्फत डेटा ट्रान्समिट केला जातो. तर यामध्ये आपल्याला वेगवेगळे पर्याय दिले आहेत. यामध्ये जर विचार केला तर फायबर ऑप्टिक, त्यानंतर पुढे जर म्हटलं तर आपल्याला मायक्रोवेव्ह दिले, त्यानंतर जर विचार केला तर टेलिफोन वायर दिले आणि डेटा केबल दिले. तर अशा प्रकारचे ऑप्शन आपल्याला वेगवेगळे दिलेले आहेत. तर 11 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्टिक केबल, ठीक आहे, sorry fibre optic cable. Option क्रमांक 1 हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. फायबर ऑप्टिक या केबल मार्फत आपण समजू शकतो की डेटा ट्रान्समिट केला जातो. ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. चला पुढील प्रश्न आता आपण बघत आहोत, परंतु त्या अगोदर अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला देऊन घेतो मित्रांनो. तुम्ही कोणत्याही जिल्ह्याची DCC bank भरतीची तयारी करत असाल तर त्या हेतूने अतिशय महत्त्वाच्या नोट्स आपण तयार केलेल्या आहेत. या नोट्सचा तुम्ही लाभ घ्यायला विसरू नका, कारण यामध्ये लेटेस्ट झालेल्या सर्व तुम्हाला क्वेश्चन पेपर बघण्यासाठी भेटतील. एकूण 44 प्रश्नपत्रिका प्लस तुम्हाला या 7 ते 8 विषयांच्या नोट्स उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत खूपच कमी किमतीमध्ये. सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली फक्त 229 रुपीज, ठीक आहे. यांची सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली 229 रुपीज. यामध्ये तुम्हाला काय काय भेटणार आहे बघा, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी, IMP GK, चालू घडामोडी लेटेस्ट 2 वर्षाचा असणार आहे, IMP GK चा आपल्याला MCQ चा समावेश असणार आहे. यामध्ये प्रत्येक विषयानुसार टॉपिक आणि MCQ दोन्ही असणार आहेत मित्रांनो. स्पष्टीकरण वगैरे दिलेलं आहे नोट्समध्ये. त्यासोबतच संगणकाचे IMP question असणार आहे मित्रांनो, यामध्ये 1000 प्लस क्वेश्चनचा समावेश असणार आहे आणि काही टॉपिकनुसार IMP माहिती देखील असणार आहे. याचप्रमाणे बँकिंग व सहकार झालं, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था झालं, यांच्या देखील तुम्हाला नोट्स दिल्या जाणार आहेत मित्रांनो. म्हणजेच एकत्रित जर विचार केला तर 44 प्रश्नपत्रिका व 7 ते 8 विषयाच्या नोट्स, यामध्ये हे आपल्याला बाकीचे जे टेक्निकल सब्जेक्ट आहे त्यामध्ये computer झालं, बँकिंग, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था याच्या देखील नोट्स तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. सर्वांची एकत्रित किंमत ठेवलेली आहे 229 रुपीज. यामध्ये तुम्हाला हे सर्व काही भेटणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर इथे एक नंबर दिलेला आहे 91 39 64 31 99. या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला पेमेंट करायचं आहे 229 रुपयाचं आणि याच नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंटसाठी आणि व्हॉट्सअपसाठी हा एकच नंबर असणार आहे मित्रांनो. याच नंबरवरती तुम्हाला 229 रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व स्टडी मटेरियल PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती शेअर केले जाईल मित्रांनो. यामध्ये लेटेस्ट झालेला सर्व क्वेश्चन पेपरचा समावेश असणार आहे आणि आता सातारा जिल्ह्याचे जे पण क्वेश्चन पेपर होणार आहे मित्रांनो, यामध्ये 4 ते 5 दिवसाचा समावेश असणार आहे. प्रत्येक दिवशी 3 3-3 शिफ्टमध्ये पेपर झालेत, म्हणजे 5नी जरी आपण विचार केला तर 5 त्रिक 15, एकूण याच्या देखील 15 क्वेश्चन पेपर यामध्येच तुम्हाला फ्रीमध्ये दिल्या जाणार आहेत मित्रांनो. या नोट्स तुम्ही घेतलेल्या असतील तर तुम्हाला लेटेस्ट जेवढे पण क्वेश्चन पेपर इथून पुढे होतील ते सर्व काही फ्रीमध्ये मिळत राहणार आहे. त्याच्यासाठी आपण व्हॉट्सअप ग्रुप इथं तयार केलेला आहे. जे पण इथं नोट्स घेतात त्यांना सेपरेटली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक पाठवली जाते मित्रांनो. जर तुम्हाला नोट्स घ्यायचे असेल तर लवकरात लवकर तुम्ही या नंबरवरती पेमेंट करून डायरेक्टली व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवून द्या. त्यानंतर काही वेळामध्ये तुम्हाला ग्रुपची लिंक आणि सर्व नोट्स 5 ते 10 मिनिटांमध्ये भेटून जातील. तर अशा प्रकारचे हे नोट्स आपण स्वरूप ठेवलेले मित्रांनो तुमच्यासाठी DCC bank भरतीसाठी हे अतिशय महत्त्वाच्या नोट्स असणार आहे. पुढील आपल्याला 12 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, सॅटेलाइटकडे डेटा पाठवणे यास तंत्रज्ञानाच्या भाषेत टिंबटिंब असे म्हणतात. तर बघा यासाठी आपल्याला वेगवेगळे पर्याय दिलेले आहेत, योग्य पर्याय आपल्याला इथं सांगायचा आहे. यामध्ये आपल्याला डेटा अपलिंक दिले, त्यानंतर डेटा डाउनलिंक दिले, त्यानंतर डेटा ट्रान्समिशन दिले आणि डेटा इंटरचेंज अशा प्रकारचं दिले. तर डेटा अपलिंक हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 1 किंवा अ हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे, ज्याला आपण इथं अपलोड बोलतो मित्रांनो. ठीक आहे, अपलोड करणं म्हणजेच डेटा अपलिंक हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होणार आहे. पुढील आपल्याला 13 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, संगणकामध्ये डेटाची देवाणघेवाण होताना ज्या नियमांचे पालन केले जाते त्या नियमांना टिंबटिंब असे म्हणतात. यामध्ये आपल्याला वेगवेगळे पर्याय दिले तर डेटा कम्युनिकेशन, डेटा ट्रान्समिशन, त्यानंतर प्रोटोकॉल आणि नेटवर्क. तर नेटवर्क हे आपल्याला या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर सांगता येणार आहे मित्रांनो. पुढील आपल्याला 14 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, इंटरनेटशी जोडलेल्या प्रत्येक संगणकास एक विशिष्ट असा पत्ता म्हणजेच ऍड्रेस बहाल केला जातो, त्यास काय म्हणतात. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याला काय म्हणतात, त्याच्यासाठी वेगवेगळे आपल्याला पर्याय दिलेले आहेत. यामध्ये प्रोटोकॉल ऍड्रेस दिले, त्यानंतर वेब ऍड्रेस, त्यानंतर डोमेन ऍड्रेस आणि IP address. तर संगणकांशी जोडल्या जाणाऱ्या प्रत्येक जर विचार केला तर आपल्याला इंटरनेटशी जे पण संगणक जोडले जातात, सॉरी इंटरनेटशी जे पण संगणक जोडले जातात तर त्याच्यासाठी एक विशिष्ट IP address दिला जातो. ठीक आहे, तर त्याला जर विचार केला तर आपण IT address असं ओळखतो मित्रांनो. तर जो पत्ता असतो त्याला IT address म्हणजेच ऑप्शन क्रमांक ड हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर इंटरनेटशी जोडलेल्या प्रत्येक संगणकास एक विशिष्ट असा पत्ता बहाल केला जातो, त्या पत्त्याला किंवा ऍड्रेसला म्हणतात IP address, म्हणजेच ऑप्शन क्रमांक ड हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढील आपल्याला 15 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे, संगणकामार्फत माहितीचे वहन करताना डेटा पॅकेज योग्य ठिकाणी पाठवण्याचे साधन. इथं आपल्याला साधन कोणते ते विचारले मित्रांनो. यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला मॉडेम दिले, त्यानंतर राउटर, ब्लूटूथ आणि प्रोटोकॉल अशा प्रकारचे वेगवेगळे पर्याय दिलेले आहेत. तर ऑप्शन ब म्हणजेच राउटर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे.
पुढील 16 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे? सुव्यवस्थित मांडणी केलेल्या व अर्थपूर्ण डेटा टिंबटिंब असं म्हणतात. तर याला काय म्हणतात? सॉफ्टवेअर म्हणतात का? इथं सॉफ्टवेअरचं ऑप्शन दिलंय, इन्फॉर्मेशन, त्यानंतर पुढे दिलंय डेटा स्टोअर आणि त्यानंतर इंटरनेट. तर या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर असणार आहे इन्फॉर्मेशन. ऑप्शन क्रमांक ब हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न काय दिलेला आहे? संकलित डेटाचे रूपांतर इन्फॉर्मेशन मध्ये करण्याच्या प्रक्रियेला टिंबटिंब म्हणतात. बघा आपल्याला यासाठी पर्याय काय दिलेले आहेत? इनपुट, आउटपुट, त्यानंतर डेटा प्रोसेसिंग आणि प्रोग्रामिंग अशा प्रकारचे आपल्याला वेगवेगळे पर्याय दिलेले आहेत. तर ऑप्शन ड म्हणजेच प्रोग्रामिंग हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. पुढील बघा आपल्याला 18 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे? संगणकामध्ये डेटा कोणत्या स्वरूपात साठवला जातो? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा या प्रश्नाचं आपल्याला उत्तर सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. या प्रश्नासाठी पर्याय दिलेले आहेत डिजिटल, त्यानंतर बायनरी, त्यानंतर किलोबाईट आणि त्यानंतर सॉफ्टवेअर अशा प्रकारचे वेगवेगळे पर्याय दिलेले आहेत. तर 18 नंबरच्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे डिजिटल. संगणकामध्ये जर विचार केला तर डेटा डिजिटल स्वरूपामध्ये साठविला जातो मित्रांनो. पुढील आपल्याला 19 नंबरचा प्रश्न काय दिलेला बघा, बायनरी पद्धतीतील प्रत्येक अक्षर व अंक हा 0 ते 1 च्या अंकी टिंबटिंब साखळीने बनलेला असतो. यासाठी आपल्याला वेगवेगळे पर्याय दिलेले आहेत. यामध्ये 8 दिले, 8 बाइट्स दिले, त्यानंतर 8 बिट्स दिले, त्यानंतर जर विचार केला तर पुढे आपल्याला किलो बाईट दिले आणि 8 डिजिट दिले. ठीक आहे, तर 8 बिट्स, ठीक आहे, हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. आता यामध्ये जर म्हटलं तर आपल्याला 20 नंबरचा प्रश्न याच्याच रिलेटेड विचारला गेला मित्रांनो. बिट्स हे टिंबटिंबचे संक्षिप्त आहे. यामध्ये पूर्ण रूप आपल्याला विचारले मित्रांनो. यामध्ये जर विचार केला तर बिट्स हे कशाचे आहे, मग आपल्याला 20 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर इथं काय सांगता येणार आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 1. ठीक आहे, बायनरी डिजिटल. ठीक आहे, बायनरी डिजिट हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. म्हणजेच ऑप्शन क्रमांक अ हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. इथं मेगाबाईट होणार नाही, बायनरी संख्या होणार नाही, त्यानंतर इथं बायनरी आपल्याला सिग्नल देखील होणार नाही. तर बायनरी डिजिट हे आपल्या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणार आहे. म्हणजेच 20 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर अ हे प्रश्नाचं इथे योग्य उत्तर होईल मित्रांनो. तर अशा प्रकारचे आपण या भागामध्ये जर विचार केला तर एकूण 20 महत्वाचे IMP question बघितले मित्रांनो. आपण आपल्या नोट्समध्ये हे सर्व क्वेश्चन वगैरे त्याचे आन्सर वगैरे दिलेले आहेत. या नोट्सचं स्वरूप देखील थोडक्यात डेमो पेज तुम्हाला दाखवून देतो. तर बघा हे आपण नोट्स जर म्हटलं तर फक्त संगणकाच्या या नोट्स काढलेल्या त्यामध्ये 1-2 नव्हे तर टोटल जर म्हटलं तर 84 पेजेसचा समावेश आहे मित्रांनो. टोटल जर म्हटलं तर 84 पेजेसचा समावेश आहे. आणि यामध्ये सर्वप्रथम लेटेस्ट जे पण क्वेश्चन पेपर होते, आता इथून मागे जे पेपर झाले याच्यामध्ये कोणकोणते प्रश्न विचारले गेले होते तर त्याचे काही महत्वाचे शॉर्टलिस्टेड इथं MP question इथं घेतलेले आहेत जे की रिपीट होण्याचे चान्सेस आहेत. त्यानंतर या नोट्समध्ये अजून तुम्हाला काय भेटणार आहे, पुढे आल्यानंतर बघा IMP information दिले, काही फुल फॉर्म दिलेत, यांच्याविषयी तुम्हाला माहिती दिली, IMP टॉपिकनुसार इथं माहिती दिली. त्यानंतर संगणक विषयावरती आपण काय महत्वाच्या टेस्ट तयार केल्या, त्या टेस्ट आणि त्यांचे आन्सर की तुम्हाला या स्वरूपामध्ये दिलेले आहे. हे झाल्यानंतर याच्या खाली तुम्हाला पुन्हा वन लाईनर स्वरूपामध्ये भरपूर नोट्स दिले, तिथं बघा वन लाईनर स्वरूपामध्ये तुम्हाला क्वेश्चन बघण्यासाठी भेटतील.
हे झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा खाली MCQ टाईपमध्ये तुम्हाला क्वेश्चन बघण्यासाठी भेटतील, त्यामध्ये देखील 500 प्लस MCQs तुम्हाला बघण्यासाठी भेटतील. हे सर्व टायपिंग नोट्स असणार आहे मित्रांनो, जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. या स्वरूपामध्ये संगणक या विषयाचे नोट्स काढल्या तर त्यासोबत बँकिंग व सहकार, त्यासोबत कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था या विषयांचे देखील आपण नोट्स काढलेले आहेत. आणि मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, त्यासोबत आपल्याला चालू घडामोडी, IMP GK याच्या देखील आपण नोट्स ऑलरेडी तयार करून ठेवलेल्या होत्या, ते देखील आपण उपलब्ध करून देतोय. चालू घडामोडी देखील तुम्हाला लेटेस्ट 2 वर्षाची देखील भेटून जाणार आहे मित्रांनो. तर त्याच्यासाठी जर सांगितल्याप्रमाणे विचार केला तर हे स्टडी मटेरियल तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यामध्ये एकूण 44 प्रश्नपत्रिकेचा समावेश असणार आहे आणि त्यासोबत या 7 ते 8 विषयांच्या नोट्सचा समावेश असणार आहे. एकत्रित प्राइस ठेवलेले 229 रुपीज. तर यांचं सर्वांचं एकत्रित पेमेंट या नंबरवरती करायचं 229 रुपीज. त्यानंतर याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवायचं. त्यानंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व हे स्टडी मटेरियल PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती तुम्हाला शेअर केलं जाईल मित्रांनो. ठीक आहे, तर अशा प्रकारचं हे स्टडी मटेरियल घ्यायला विसरू नका. जर DCC bank भरतीची तुम्ही तयारी करत असाल तर त्याच्या या परीक्षेच्या दृष्टीने हे अतिशय महत्त्वाचे असणार आहे. तर चला, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला एक लाईक करून घ्या. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, जी बेल येते तिलाही क्लिक करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो त्याचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला तिथं भेटून जाणार आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.